नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, विकलांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. प्रथमतः महाविकास आघाडी असेल, परिवर्तन महाशक्ती असेल, महायुती असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, मनसे असेल, प्रहार असेल, स्वराज्य पक्ष असेल, शेतकरी संघटना असेल, जनसुराज्य असेल, या सगळ्या अपक्ष असेल, या सगळ्यांचं मी अभिनंदन करेन की 2024 या विधानसभेमध्ये तुम्ही आपले उमेदवार उतरवलात आणि एक कठीण परीक्षा, भले आपण पास व्हा किंवा नापास व्हा हे याचा विचार न करता तिथे ती परीक्षा देण्यास ठरवलं, तेच उल्लेखनीय आहे किंवा हेच कौतुकास्पद आहे आपलं हे विचार. तर यांचं अभिनंदन. परत आता महायुतीचं अभिनंदन, म्हणजे महायुती म्हणजे भाजप असेल, एकनाथजी शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी, या तिन्ही पक्षांचं अभिनंदन, कारण खूप उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे आणि जे विचारातही नव्हतं तसं यश मिळालेलं आहे. म्हणजे हे विचारात नव्हतं, हे विरोधी पक्षाच्याही विचारात नव्हतं, म्हणजे बाकीचे जे काही पराभूत झालेले पार्ट्या आहेत त्या पार्ट्यांच्या ही विचारात नव्हतं आणि तसंच तुमच्याही विचारात नव्हतं, म्हणजे भाजप असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, यांच्याही विचारात नव्हतं की आपल्याला इतकं यश मिळेल. कारण सगळेच नेते बोलत होते की आम्हाला 165-70 पर्यंत आमच्या जागा जिंकून येतील, पण हे जे 230-40 जागा आपल्याला मिळालेल्या आहेत तर ते उल्लेखनीय आहे, अविस्मरणीय आहे. हे यश मिळालंय, मी तुमचं अभिनंदन करेन. म्हणजे विकलांगांचा आवाज या परिवाराकडून तुमचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देईन. तसंच दोन शब्दही सांगेन की आपल्याला जे हे यश मिळालेलं आहे त्याच्यातून हुरळून न जाता आपले पाय नेहमी जमिनीवरती ठेवा आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राला पुढे जाऊ देण्यासाठी जे जे काही निर्णय घ्यावे लागतील ते अगदी अगदी ठामपणे घ्या. कारण आता हे येणाऱ्या ह्या 5 वर्षासाठी आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या काही 9-10 कोटी किंवा 12-13 कोटी लोकसंख्या आपली किंवा मतदार 10 कोटी आहेत, या मतदारांनी तुमच्या हातात महाराष्ट्र सोपवलेला आहे. या महाराष्ट्राची काळजी घेणं आता तुमची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे हे दोन शब्द तुम्हाला सांगतो. पण बाकीचे जे कोणतेही पक्ष असतील किंवा उमेदवार असतील ते पराभूत झालेले आहेत. या एका पराभवाने कोणीच संपत नसतं, ही गोष्ट मात्र लक्षात ठेवा. कारण अजून येणाऱ्या भरपूर साऱ्या निवडणुका आहेत, त्यामध्ये तुम्हाला आजमावायचं आहे. त्या निवडणुका असतील किंवा ती परीक्षा असेल ती देण्याचा प्रयत्न करायचा आणि उत्तीर्ण होण्याचा प्रयत्न नक्की करा. कारण एखाद्या पराभवाने आपलं अस्तित्व संपत नाही, तर याच्यातून एक आपल्याला संधी मिळालेली असते की आपल्या काय चुका झाल्या किंवा आपण नेमक्या काय चुका केल्या होत्या त्या सुधार करून आपण येणाऱ्या पुढील परीक्षेसाठी किंवा पुढील जे काही ज्या काही घटना होणार आहेत त्या घटनेसाठी आपण साक्षीदार होणार आहोत. त्याच्यामुळे एका पराभवामुळे आपण खचून न जाता किंवा संपून त्यातून आपलं माघार न घेता लढत राहणं हेच माणूसपणाचं लक्षण आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनाच मी एक कळकळीची विनंती करतो की असं हुरळून पण जे जिंकले त्यांनी हुरळून न जावं आणि जे हरलेत त्यांनी हार नाही म्हटली पाहिजे. परत थोडं वाईट वाटलं, आनंद पण झाला किंवा म्हणू शकतो आपण, किंवा थोडं वाईटही वाटलं, वाईट तर जास्त वाटलं, कारण जो दिव्यांगांचा आवाज होता तो आता आजपासून या विधानसभात, आमच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गरजणार नाही. जो दिव्यांगांसाठी अगदी पोट तिडकीने बोलणारा आवाज आम्हाला ऐकू नाही येणार, किंवा काळजापासून जो दिव्यांगांच्या अडचणी असतील, दिव्यांगांच्या समस्या असतील किंवा दिव्यांगांच्या बाबतीत ज्याला खरंच कळवळा होता किंवा ज्याला खरंच वाटायचं, तो आवाज ते आता विधानसभेत ऐकू नाही येणार. याचं खरंच खूप वाईट वाटतंय. पण मी त्या व्यक्तीचं नाव आता घेऊ इच्छितो, का जास्ती मी घेत नाही नाव, कारण आपल्याला कोणत्याही पक्षात जायचं नाही आहे किंवा पक्षाची भूमिका घ्यायची नाही आहे, कारण आपण कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता नाही आहोत. त्याच्यामुळे तरी बच्चूभाऊ एक असे व्यक्ती होते 288 आमदारापैकी, म्हणजे असे 288 288 दर 5 वर्षाला बदलत असतात, पण एकमेव 20 वर्ष झालं हा असा एकमेव आमदार होता जो होताच म्हणता येईल, जो महाराष्ट्रातल्या दिव्यांगांसाठीच नाही तर भारतातल्या दिव्यांगांसाठी भांडायचा विधानसभेमध्ये. अगदी सत्ताधारी म्हणजे ज्या पार्टी ज्या म्हणजे सत्तेत असताना सुद्धा सत्ताधाऱ्यांशी विरोध घेणारा हा एकमेव आमदार होता दिव्यांगांसाठी, फक्त दिव्यांगांसाठी. दिव्यांग किती आहेत हो, बोटावर मेजण्या इतके दिव्यांग आहेत, तरी सुद्धा त्या दिव्यांगांसाठी मतदानाची किंवा आपली आमदारकी जाईल किंवा आपल्यावरती केस पडेल किंवा आपल्यावरती कारवाई होईल याचा कोणताही विचार न करता दिव्यांगांसाठी लढणारा, दिव्यांगांसाठी आवाज उचलणारा, दिव्यांगांसाठी मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा मंत्री असतील, कोणत्याही ह्याचे मंत्री असतील, त्या मंत्र्यांचा विरोध घ्यायचा, अधिकाऱ्यांचा विरोध घ्यायचा, अधिकाऱ्यांचं जर चुकत असेल तर त्यांना तिथं चार शब्द सुनवायचे, हे सगळं धाडस फक्त एकमेव बच्चूभाऊंकडे होतं. असा कोणताही उमेदवार किंवा कोणताही आमदार नव्हता ज्याचं विधानसभेत उभं राहून अध्यक्षांचंही चूक दाखवून द्यायची ताकद फक्त बच्चूभाऊंकडे होते. दुसरा कोणताही 288 आमदारापैकी एकाही आमदाराचं नव्हतं. हा जो आवाज किंवा ही जी भावना आहे, ही जे फिलिंग्स आहेत, हे आतून येतात आणि ते त्यांच्याबद्दलच येऊ शकतात फक्त, कारण तो एकमेव व्यक्ती असा होता की ज्याला फक्त दिव्यांगांची पडलेली होती, दिव्यांगांचे सक्षम बनवायचं होतं त्याला, दिव्यांगांना जे काही आहे, जे त्यांचं जीवन आहे, जे राहिलेलं म्हणजे उरलेलं ते सगळं दिव्यांगांसाठी समर्पित होतं. त्याच्यामुळे त्यांचा जो आता आवाज घुमणार नाही किंवा दिव्यांगांच्यावरती आता ज्या काही आता गोष्टी ज्या काही हव्या आहेत, अजून ज्या काही मिळालेल्या नाही आहेत गोष्टी, तर त्या मागण्यासाठी आमचा आवाज आता तिथं ऐकू येणार नाही. त्याच्यामुळे शब्दच मला आता सुचत नाहीत की काय बोलावं, कारण आता आमच्या मागण्या, आम्हाला पेन्शन कोण वाढ करून देणार किंवा आमच्या हक्कासाठी भांडणार कोण त्या विधानसभेमध्ये. बाहेर तर भाऊ भांडतीलच, कारण ह्या एका पराभवाने भाऊ काही थांबणार नाहीत. आम्हाला गॅरंटी आहे, ती 100% गॅरंटी आहे की भाऊ थांबणार नाहीत. भाऊ रस्त्यावरचे आंदोलन असतील किंवा जे काही सरकार विरोधात, सरकार जर दिव्यांगांच्या विरोधात जात असेल तर त्याच्या विरोधातही उभे राहणारे भाऊ राहणारच आहेत. पण जे विधानसभेत जाऊन जे काही कागदोपत्री असतील किंवा जे काही हक्काने मागण्या मांडून मान्य करून घ्यायची ताकद त्या भाव माणसाकडे होती, ते आता ह्या 288 आमदारापैकी एकाही आमदाराकडे मला दिसत नाही. पण भाऊ जर असते तर काही चित्र वेगळं असतं. जे विधानसभेत आमच्या ज्या काही मागण्या होत्या, पेन्शन वाढ असेल, अंत्योदयचा असेल, ST प्रवासातला असेल, कर्जमाफी असेल किंवा आरक्षण असेल, म्हणजे दिव्यांगांना जे काही आरक्षण मिळत नाही ते, या सगळ्या गोष्टी आत्ता थोड्या थांबतील की काय अशी भीती वाटते. मी यासाठीच एकनाथजी शिंदे असतील किंवा नवनिर्वाचित देवेंद्र फडणवीस जे असतील, अजित पवार जे असतील किंवा नवनिर्वाचित कोणतेही मुख्यमंत्री होतील, कारण अजून मी आता हा व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत मुख्यमंत्री असेल किंवा मंत्रिमंडळ स्थापन झालेलं नाही आहे, तर नवीन येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना मी कळकळीची विनंती करेन की आमचा माणूस तिथं आता येऊ शकत नाही आहे विधानसभेमध्ये, आपला आवाज किंवा आपले जे काही मुद्दे आहेत ते मांडू शकणार नाही, पण आमचे मुद्दे जे काही आहेत त्याला वंचित नका ठेवू, तर आमच्या मुद्द्यांना नक्की लक्ष द्या, दिव्यांग समाजाकडेही लक्ष द्या. जसं तुम्ही लाडक्या बहिणीकडे दिलाय, शेतकऱ्यांच्याकडे दिलाय, व्यावसायिकांच्याकडे दिलाय, युवा पिढीकडे दिलाय, तसंच दिव्यांगांच्याकडेही लक्ष ठेवा थोडं बहुत, ही कळकळीची विनंती करतो. आणि दिव्यांगांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न या 5 वर्षात तुम्ही कराल अशी आशा धरतो. आणि सगळ्यांना, पराभूत झालेल्यांनाही आणि विजयी झालेल्यांनाही पुढील वाटचालीसाठी ऑल the best करतो. आणि एका पराभवाने तुम्ही हरू नका जाऊ, तर लढण्याची जिद्द ठेवा, पुढे उभा राहा आणि लढा. आणि जिंकलेल्यांनाही एक संधी आहे की जनतेसमोर येऊन जे काही आपल्याकडे विचार आहेत ते विचार किंवा जे काही काम आहे ती करून घेण्याची एक संधी मिळालेली आहे, ती 5 वर्षात नक्की तुम्ही बजावाल ही आशा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.